काय झालं मल्हार?
मला पतंग उडवायची आणि नको.
तुझा आवाज नाही येत.
ती पाहिजे.
पण आता नाही उडवायची ना, आता रात्र झाली. रात्री 11 वाजता कोण पतंग उडवतं?
नाव तेच पाहिजे.
ऐक ना माझं, मी काय बोलते, उद्या उडव ना. फ्रेंड्स लोकांना बोलव आणि पतंग उडव.
आपण पत्रावरती जायचं, पत्र्यावरती.
चालेल का?
ना, मला नाही, नाही झालं. मला मी विद्युतला नाही जाणार.
कुठे नाही जायचं?
मी विद्युतला नाही जाणार, कार्तिक.
विद्युत आणि कार्तिकला नको देऊस तू.
नाही, ते आपले फ्रेंड आहे तो.
मग फ्रेंड आहेत ना, मग दे फ्रेंडला, सिम्पल.
दे ना मला हे.
एक काम कर, ही आहे ना विद्युतला देऊया. मस्त आहे रे फिरकी.
ना, मी असं वाजवणार आहे.
हे वाजवतात पण. हे वाजवायला दिलंय मामाने. जाऊ दे, देऊन टाकते दुसऱ्या फ्रेंडला.
दोन, तीन.
ए मामा, घेऊन जा तुझी फिरकी.
आ, ना.
गंदू फिरकी आहे, घेऊन जा. देऊ?
ना.
दे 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 दे. ठेव.